बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील सार्वजनिक जॉगिंग ट्रॅकच्या झालेल्या दुरावस्थेची. पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत क्रीडा विभागाने शहरातील एकशे अडतीस ठिकाणी आधुनिक पद्धतीचे जॉगिंग ट्रॅक व ओपन जिम तयार केले आहेत. पण शहरातील बहुसंख्य ओपन जिम व जॉगिंग ट्रॅक्सची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. त्याचेच एक उदाहरण म्हणजे निगडीतील भक्तिशक्ती चौक ते त्रिवेणी चौकापर्यंतच्या रस्त्यामध्ये पालिकेने सुरू केलेल्या जॉगिंग ट्रॅक व ओपन जिम सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली पाहायला मिळत आहे. हे दृश्य पाहिल्यानंतर असे वाटेल की या ठिकाणी कधीच जॉगिंग ट्रॅक व ओपन जिम नव्हती. पालिकेने सार्वजनिक ठिकाणी नागरिकांच्या व्यायामाकरिता ओपन जिमचे साहित्य बसवले होते, पण काही भुरट्या चोरांनी या ठिकाणावरून ओपन जिमचे साहित्य चोरून भंगारात विकल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. क्रीडा विभागाकडून लाखो रुपयांचा खर्च करून या ठिकाणी हे साहित्य बसवले होते. तसेच ह्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक नसल्यासारखे झालेत, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवत व झाडी झुडपे उगवली आहेत. या सर्व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारुड्यांनी आपले अड्डे बनवले असून संपूर्ण परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य झाले आहेत. या जागेवर पालिका प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन जॉगिंग ट्रॅकची दुरुस्ती करावी व त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात यावे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे.
निगडी भक्तिशक्ती ते त्रिवेणीनगर चौक हा जॉगिंग ट्रॅक महानगरपालिकेने लाखो रुपये खर्च करून बांधला असून नागरिकांना सकाळ संध्याकाळ चालण्यासाठी या जॉगिंग ट्रॅकचा उपयोग होतो. पण आज इथं अशी दुरस्थ झाली की चारी बाजूनी गवत वाढले, आरोग्य विभाग लक्ष देत नाही. ओपन जिम क्रीडा विभागाने बसवली असून ती चोरीला गेली, त्यात सुरक्षेचं एकही कर्मचारी नाही, सगळी लापरवाही, उडवाउडवीची उत्तरं दिली जातात आणि इथं या जॉगिंग ट्रॅकला साफसफाई करण्यात येत नाही. निगडी भक्तिशक्ती ते त्रिवेणीनगर चौकात सगळा बकालपणा निर्माण झाला आहे, मच्छर वाढल्या, जॉगिंग ट्रॅकची दुरावस्था झालेली आहे, ओपन जिम चोरीला गेली. भवरे साहेब हे फळ क्षेत्रीय अधिकारी आहेत, ते अजिबात लक्ष देत नाही, आरोग्याचे अधिकारी लक्ष देत नाही, क्रीडा विभागाचे अधिकारी लक्ष देत नाही. मी वेळोवेळी पाठपुरावा केला, महानगरपालिका लाखो रुपये खर्च करते, उद्घाटन करते, नगरसेवक लोक येतात, फोटो काढतात, पण नंतर त्याबाबत दुरावस्था झाल्यानंतर कोण पाठपुरावा करत नाही.
म्हणजे तुमचा आरोप आहे की जे भक्तिशक्ती ते त्रिवेणी चौका त्रिवेणीनगर चौकापर्यंत हा जो संपूर्ण रस्त्याच्या मधला जो हा भाग आहे त्याच्यात जॉगिंग ट्रॅक उभारण्यात आला होता आणि जी ओपन जिम होती ती साधारण कधी चोरीला गेली, साधारण काय काय अ, तिथं हे होते वस्तू होत्या?
निगडी भक्तिशक्ती ते त्रिवेणीनगर चौकात हा जॉगिंग ट्रॅक बांधल्यानंतर त्याचं उद्घाटन वगैरे झालं आता तुम्ही इथं कॅमेऱ्यामध्ये बघू शकता, भक्ती शक्ती ते त्रिवेणीनगर चौकात संपूर्ण जॉगिंग ट्रॅकमध्ये गवत वाढले. ओपन जिममध्ये सर्व व्यायामाचं साहित्य होतं, ते लावून आठ ते दहा महिने पण नसतीन झाले, सगळं साहित्य चोरीला गेलं. ह्याच्यात काय आलं, आपण पाठपुरावा केला की क्रीडा विभागाचे लोक तात्पुरते येतात, जरा थोडं बघून जातात, परत दुरावस्था करतात, परत म्हणजे ते लक्ष देत नाही. आता नवीन जिम ही नागरिकांना बसून दिली पाहिजे, पण ते अजून त्यांचं काय पाठपुरावाला म्हणजे मागणीला विचारच करत नाही, केराची टोपली दाखवते डायरेक्ट.
आता आपण पाहू शकतो ही जी दुरास दुरावस्था झाली यामुळे इथल्या सामान्य नागरिकांना काय त्रास होतोय?
सामान्य नागरिकांना म्हणजे हा इतका म्हणजे इतके झाडं झुडपं वाढलीत, हा सगळा बकालपणा झाला, याच्यामुळे सगळं मच्छर वाढल्यात, इथं लोक येऊन दारू पितात, गांजा पितात. जो जॉगिंग ट्रॅकचा जो वापर व्हायचा तो वापर न होता दुसराच गैरवापर होत आहे.
म्हणजे ह्याकडे आणि तुम्ही साधारण किती वेळा पाठपुरावा केलाय, पालिका प्रशासनाने तुमच्या पाठपुराव्याकडे कसं पाहिलंय?
मी एक दीड महिन्यापासून क्षेत्रीय कार्यालयाला संपर्क करतोय की बाबा इथं तुम्ही लक्ष द्या, अजिबात लक्ष दिलं ना. त्यांचं काय म्हणणं आहे की पावसाळा आहे, गवत उगवणार, झाडी झुडपं येणार आणि ठेकेदाराला साफसफाईचे लाखो रुपये बिलं देतात, पण स्वच्छता अजिबात नाही. सगळं हे गैरव्यवहार सुरू इथं.
म्हणजे या ठिकाणी आता कु-, कुठलाच नागरिक या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर व्यायामला येत.
जॉगिंग ट्रॅक करू शकत नाही तर साप, विंचू, उंदीर, घुशी, आता इथं गवत इतकं वाढल्यात. भक्ती शक्तीपासून तर त्रिवेणीनगर चौकात ही दुरावस्था झालेली. इथं आयुक्तांनी स्वतः येऊन व्हिजिट देऊन आयुक्ताला म्हणावं तू स्वतः शेखर शेला म्हणावं तू चालून दाखव, नंतर तू लोकांना जॉगिंग ट्रॅकचा उपयोग होईल का नाही ते नंतरचा भाग. स्वतः शेखर शेनेच इथं चाललं पाहिजे. माझी तर अशी मागणी आहे. त्याच्या लक्षात येईन की बाबा आपल्या पालिकेचा गलस्थान कारभार, आरोग्य, क्रीडा, स्थापत्य सगळ्यांचंच पितळ उघडं पडन.
आता तुमची एक सामान्य नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे पालिकेकडे?
माझी सामान्य नागरिक म्हणून या सगळ्या भागाची स्वच्छता करण्यात यावी, ओपन जिम नागरिकांना सुरू करण्यात यावी, सुरक्षा रक्षक तैनात करण्यात यावे आणि हा भागाचा नाही का देखभाल व्यवस्थित करण्यात यावी.